मी खूप अभ्यास करतो पण माझा अभ्यासच होत नाहीये. खूप पाठांतर करतो पण परीक्षेत काही सुचतच नाही आहे. खूप आळस येतो, खरं तर खूप उत्साहानं बसतो अभ्यासाला मी, पण काही लक्षातच राहत नाहीये. आपल्यालाही अशा अनेक अडचणी येत आहेत का अभ्यासामध्ये? नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे Midas Touch International Preschoolच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी असतात की मी खूप अभ्यास करतो पण काही लक्षात राहत नाही. प्रश्न अभ्यासाचा नाही आहे आणि प्रश्न लक्षात राहण्याचा पण नाही आहे. तुम्ही ते सगळ्या गोष्टी कशा करताय याला खूप मोठा अर्थ आहे. एक एक गोष्ट सांगत जातो, जरा लक्ष देऊन ऐका हा व्हिडिओ आणि मला खात्री आहे किमान तुमच्या 100 मित्रांना तरी हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघायला सांगाल. तुमच्या अभ्यास करण्याची जर दिशा दक्षिण दिशेकडे तोंड करून बसलेला असाल तर तुम्ही केलेला अभ्यास हा अनेकदा वाया जाण्याची शक्यता आहे. पश्चिम दिशेकडे बसून अभ्यास करत असाल तरीही तो अभ्यास खूप कालखंड टिकत नाही आहे. पूर्व दिशेकडून बसून जर मध्यभागी पूर्व दिशेला बसत असाल तुमच्या खोलीच्या, तरीही तो अभ्यास हळूहळू बरं वाटतं, नंतर नंतर कंटाळा यायला लागतो. जर समजा तुम्ही उत्तर दिशेला बसून अभ्यास करत असाल आणि त्या भिंतीचा मध्यभाग निवडत असाल तर तुम्हाला अभ्यासापेक्षा जास्त वेगवेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी लक्षात येत जातील की मी भविष्यात काय करेन, अशी गाडी घेईन, तसं करेन, असं काहीतरी लक्षात येईल. अनेक विद्वानांनी सांगितलेल्या माहितीच्या आधारे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवून पाठवण्याचा प्रयत्न मी करतो आहे. मग अभ्यासाला बसण्याची दिशा कोणती असावी? तर पूर्व आणि उत्तर या दिशाचा जो कोपरा असेल तो कोपरा तुमच्या अभ्यासाची दिशा असावी. त्या कोपऱ्यामध्ये खिडकी नसावी, भिंत असावी आणि खिडकी असेलच चुकून तर ती बंद असावी. तुम्ही जिथे बसता आहात तिथे तुमचा गोल चार्ट, तुमच्या ध्येयाचं वर्णन करणारं तिथं कागद चिटकवलेलं असलं पाहिजे की तुम्हाला सध्या काय व्हायचं आहे, किती अभ्यास करायचा आहे, भविष्यात तुमचं काय बनायचं स्वप्न आहे, या सगळ्या गोष्टी तिथं लिहिलेल्या असाव्यात. शक्यतो त्या रंगीत लिहिलेल्या असाव्यात, म्हणजे आपल्या बुद्धीला समजायला जरा जास्त सोपं जातं. तुम्ही हातपाय तोंड धुवून बसलेले असाल तर तुमचं अंग ओलं नसावं याची काळजी घ्या, कारण आपलं शरीर ओलं असेल तर डिस्ट्रॅक्शन होण्याची शक्यता खूप जास्त वाढते आणि म्हणून आपलं शरीर हे ओलं नसावं. पूर्ण व्यवस्थित अंग पुसून घ्या, पाय पुसून घ्या आणि मगच अभ्यासाला बसा. तुम्ही अभ्यासाला बसत असताना जर पाय जमिनीवर टेकत असतील तर योग्य आर्थिंग मिळणार नाही, त्यामुळं निश्चितच तुमच्या अभ्यासात अनेक अडचणी येत जातील. त्यामुळं निश्चितच तुमच्या पायाखाली काहीतरी घेऊन बसा.
अनेक कुटुंबामध्ये चप्पल घालून चालण्याची पद्धत आहे किंवा जिथं बसतील तिथे खाली काहीतरी टाकत असतात, आपल्याला दिसतं. आपल्या कुटुंबात तसं होत नाही, कारण आपल्याला ते तत्व माहिती नाही, एवढाच त्याचा अर्थ आहे, बाकी काही स्ट्रेस नाही. तुम्ही जेव्हा अभ्यासाला बसाल तेव्हा ज्या विषयाचा अभ्यास करणार आहात त्या संबंधी लागणारं सगळं साहित्य तिथं सोबत ठेवा. म्हणजे चष्मा असणार आहे तुम्हाला तर चष्मा तिथे घेऊन बसा. पाणी लागणार आहे, थोडं थोडं पाणी प्या, तिथे पाणी असू द्या. ओके, पाणी पिताना अंगावर सांडणार नाही, अंग ओलं होणार नाही याची काळजी घ्या. जो विषय आहे त्या विषयाची वही, पुस्तक, गाईड, त्या विषयासाठी लागणारं कंपासचं सगळं साहित्य, जे जे लागणार आहे पेन, ते सगळ्या गोष्टी सोबत ठेवा. म्हणजे 5-5 मिनिटाला तुम्ही उठणार नाही, डिस्ट्रॅक्ट होणार नाही तुमचं मन, याची काळजी घ्या. हा अभ्यास करत असताना जर समजा एनर्जेटिक इन्स्ट्रुमेंटल सॉन्ग अतिशय मंद आवाजात, अतिशय मंद आवाजात जर तुम्हाला लावता आले तर जरूर जरूर लावा. पण ज्या मोबाईलवर तुम्ही लावत असाल तो मोबाईल तुमच्यापासून किमान 10 फूट लांब असावा, अशा पद्धतीनं तो दूर ठेवा. आणि तास दीड तासाचे इन्स्ट्रुमेंटल सॉन्ग असतात ते लावून टाका आणि अतिशय हळू आवाज करा त्याचा आणि ते ऐकत ऐकत हे करा, म्हणजे इतर छोटे छोटे साऊंड्स तुम्हाला डिस्टर्ब करणार नाहीत. एखादा विषय असा असतो की ज्या विषयाचं पाठांतरच होत नाही, मग काय करा, त्यासाठी निळी पेन किंवा लाल पेन न वापरता त्या विषयासाठी किमान हिरवी पेन वापरा. हिरवा रंग हा फ्लोईंगचा रंग आहे, त्यामुळे होतं असं की तो अभ्यास जास्तीत जास्त सहजतेनं तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होते. मला खात्री आहे की अशा पद्धतीनं जर आपण अभ्यासाला सुरुवात केली तर निश्चितच आपला अभ्यास अजून जोरदार आणि जबरदस्त होतो. तुम्ही जर थोडंसं ज्या सद्गुरूंचं तुम्ही नामस्मरण करता, ज्या परमात्म्याचं नामस्मरण करता, तुम्ही जे कुलदैवत तुमचं आहे त्या कुलदैवताचं नामस्मरण करून जर तुम्ही अभ्यासाला बसाल तर थोडंसं मेंदू शांत व्हायला, मन स्थिर व्हायला खूप खूप मदत होते. अजूनही अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला समजणार आहेत साहजिकच मिडास टच इंटरनॅशनल प्रीस्कूलमध्ये दाखल झाल्यानंतर आणि त्या माध्यमातून आम्हाला जेव्हा भेटाल तुम्ही, या सगळ्या गोष्टी आम्ही विद्यार्थ्याच्या अजून क्लिअर करतो. त्यामुळं विद्यार्थ्याचा अभ्यास अधिक सोपा, सुटसुटीत आणि चांगला व्हायला मदत होते. विद्यार्थ्याचे त्यावेळेचे कपडे कसे असावे, त्याच्यामध्ये यापूर्वी किती वेळापूर्वी खाल्लेलं असावं, किती आहार त्यांनी घेतलेला असावा, डोक्याला तेल लावलेलं असेल तर ते कशा पद्धतीचं, किती जास्त किती कमी, कोणतं तेल, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. दररोज रात्री 8 वाजता एका नव्या व्हिडिओसह आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या प्रयत्नाला तुम्ही भरभरून यश देत आहात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.